नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता, आज आपल्याला ही साईट मारायची आहे. ही तिकडची मारून झालेली आहे. आता आपल्यासोबत आहे चंद्रेश मिस्त्री. चंद्रेश मिस्त्री, हाय कर.
हाँ हाँ हाय.
और ये विपिन मिस्त्री. विपिन मिस्त्री, इधर देख. हाँ, ये दोनों है अपने साथ में. आज अपने को ये साइड मार के, ये जो दिख रहा है गाड़ी, ये इधर का साइड, ये जीना, ये साइड, वो छोटा छोटा गाड़ी जो है वो क्लियर करके स्टील आएगा, कटिंग करके मयरिंग मारेगा. ये दोनों कटिंग करेंगे भीम का, भीम बांधना चालू कर देंगे. तर तुम्हाला दाखवतोच कशा पद्धतीने स्टील बांधायचं असतं स्लॅबचं, कशा पद्धतीने आपण आजचा दिवस पूर्ण काम करणार आहेत. तर आता आपला चालू आहे दुसरा स्लॅब. इथले टोटल आहेत 4. इथं आहे भैरवनाथ स्कूल. ये देखो, इस तरह से काम करना पड़ता है बाबा, मेहनत करनी पड़ती है, मेहनत. हाँ ना चंद्रेश, बहुत मेहनत करना पड़ता है.
बहुत मेहनत है, क्या करें मजबूरी.
हाँ, ये देख सकते हैं विपिन मिस्त्री को खिलाने जा रहा है. गया गया. ह्या रोडने ना स्कूल रोड आहे हा, ते समोर आहे ते गेट आहे. त्याच्यामुळे ना हे रोडचं काम पहिलं उरकून घेतो आम्ही आज. रोडचं काम उरकून घेतल्याच्या नंतर मग आतमधलं काम चालू राहतंय. काय होतं, बारीक बारीक मुलं राहते, तर जायचं यायचं म्हणलं ना रिक्षी काम नको. काय काय झालं?
उधर टच ही नहीं किया, ऊपर टच किया, नीचे टच, नीचे 1 इंच गैप किया है.
हे ऐसे ऐसे मिस्त्री आहे ना.
ये ऊपर से इधर आ गया है ना, तो नीचे नहीं देखा मैं, ऊपर टच है तो नीचे होगा, उसको बाहर करना पड़ेगा ना पहले. क्या करना पड़ेगा बिल्कुल उल्टा.
मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे मशीन आणायला.
पाहू शकता, मशीन आणल्यानंतर इथून मिस्त्री कटिंग करतो. आपली स्टील कटिंग इकडे झालेली आहे. रिंगा मारून पण वरती गेल्या. आता वायर कटिंग करायची. वायर कटिंग झाली की चाललं वरती. पाहू शकता, आपण वरती चाललोय.
असं किती बिल्डिंग बनवल्या होत्या आतापर्यंत?
आजपर्यंत 100 एक बिल्डिंगच्या वर झाल्या असत्या. इथे रिंगा येतात, ते रिंगा मारलेल्या.
ब्लॉग मध्ये काय एकदा
ही आपली स्टीलची कटिंग पूर्ण जागेवर आणून ठेवली. हे आपले छोटे मालक. आज आपल्याला हे पूर्ण कंप्लीट करायचे.
बांधणं.
पाहू शकता, आता तिकडच्या साईडवर मशीन नेण्यासाठी यांची भांडणं चालले. तर मशीनची वायरच काढून घेतलेली होती. हुक बनवत आहे होता 8 mmच्या रॉडला. साईडची ती डिझाईन असते ना, ती डिझाईन घासत होता. त्यांनी घेतली वायर काढून. तिकडच्या साईडवरती त्यांना मशीन घेऊन जायची होती म्हणून.
तर नमस्कार मित्रांनो, आज आता या ठिकाणी भीम बांधण्याचं सुरुवात झालेली आहे. मार्किंग करून झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता काका आता काय वायर वाकून आता काय चाललंय त्यांचं कपाकप करायचं काम, घ्यायचं करून सगळं. आणि उद्या आहे आमचा स्लॅब, मस्तपैकी आपले बीम भरतीन, हे पण होईन आता उद्याच, आज संध्याकाळी होऊन जाईन सगळं. परत दुसऱ्या एका याच्यामध्ये दाखवूच तुम्हाला की कसं आमचा स्लॅब चालला होता. या ठिकाणी आपलं जिनं पण बघू शकता तुम्ही. या ठिकाणी हा सगळ्यात मोठा बीम आहे आमचा. ही साईट आपली धावडे वस्ती इंद्रायणीनगर, धावडे वस्ती भोसरीमध्ये या ठिकाणी आहे, पुण्यामध्ये. तर मित्रांनो, मी या ठिकाणी 5-6 ते कॉलम बीम बांधून झालेले आहेत. तर काकांनी या ठिकाणी तिकडचा एक घेतलेला आहे, हा या ठिकाणी लागणार आहे. नंतर ना आता खाली असलेलं स्टील या ठिकाणी आतून बांधून घेणार आहे तर काका. तर आता संध्याकाळी 6 वाजता बघू आपण केवढं काम होतंय. चला,
तर आपण रिंगा मारत आहे इथं. हे एवढ्या रिंगा राहिलेल्या आहेत. एवढ्या रिंगा झाल्याच्या नंतर आपण वरती बीम बांधायला जाणार आहे. तर पाहू शकता, जेवण झाल्याच्या नंतर ना, बीम बांधून झाल्याच्या नंतर ना जेवण करायला गेलो. जेवण करून आल्याच्या नंतर आता जिना बांधायला घेतला आहे. दोघं जणांना गाळा हातरून दिला, दोघं जण गाळा बांधतात. नंतर आपल्याला हे पेंड उचलून पंखे बांधायचे, त्याचे दोन गाळ्याचे जिना बांधायचा आहे. नंतर हे इकडचे हा एक गाळा, तुझ्यावरती भीम निघलेला आहे, त्याच्या दोन रिंगा कमी पडल्या, तीन रिंगा कमी पडल्या. तीन रिंगा बांधून कट करायचा, नंतर तो गाळा बांधायचा. नंतर एक दोघे जण लाईन करते आणि मी इथे टप्पे मारून घेईन. तुम्हाला दाखवतो पूर्ण झाल्यानंतर. तर पाहू शकता, आता गँग आलेली आहे आपल्या इथं. काय नाव आहे तुझं?
सिरसैल, सिरसैल.
शिरशेर. किती लोक आहेत?
हा.
किती लोक आहेत?
हाय, 10 लोक, 10 लोक आहेत.
दारू पिणारा कोण नाही ना?
सगळं जण दारू पिते.
सुट्टी झाली पेते का आधी पेते?
आता बघितलं समोर आहे काय कोणतरी.
हां, बाळूला पाठवून देतोय.
हा, पाठवून दे. सगळा बेवडा बनवून सांगा.
हां.
सगळा बेवडा तर म्हणून सांगा.
सगळे बेवडे घेऊन आला म्हणून सांगू.
हा.
तर पाहू शकता, हे जे आहे हेच आपलं काम बाकी राहिलेलं आहे. हे हे खोल दे उसको. आणि ह्या कॉलमच्या पण दोन बाकी आहेत. ते एक एक मोटो, वो कोने में भी कुछ तो लगाना पड़ेगा रे. ए ले फटाफट खोल के चल मार दे. काल झालं आपलं असं बऱ्याचपैकी काम पूर्ण झालेलं आहे. जिन्याचे टप्पे वगैरे पूर्ण झाले होते. तर राहिलेली ही एक एवढी लाईन बाकी आहे. मशीन फिट करू राहिले. अरे दमानी सज्ज आहे. हा खाली बस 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 बस, सज्ज आहे बस.
ಹೊರಗೆ ಯಾರ ಬಂದಿಲ್ಲ ಆಮೇಲೆ.
हा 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 अडकतंय, वायर पण अडकली जरा. अशा प्रकारे पाहू शकता आता आपला स्लॅब भरायला चालू झालेला आहे. मटेरियल पूर्ण आलेलं आहे, khadi, क्रशंट आणि सिमेंट.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपला पहिला गाळा भरायला सुरुवात झालेली आहे. बीमा या ठिकाणी भरत आहोत आपण. जिना पण भरायचा आहे. आपले दोन गाळे आहेत, ही डबल रूम आहे आणि पुढची सिंगल आहे.
अशा प्रकारे आपले भीम भरून झाले. आता स्लॅब भरायला चालू केली.
Khadi कम है, khadi khadi कम है, khadi डालो बाबा.
मित्रांनो, ही जी आहे ही शेवटची गाणी आहे. झाला आता ही शेवटची गाणी आहे. आता स्लॅब झाला पूर्ण, शेवटची गाणी आहे आता ही.
इधर खींचो थोड़ा इधर. उसको बता दे किधर किधर चाहिए. पाहू शकता, कामगारासाठी चहा. मालक लोक चहा घेऊन आलेत कामगारासाठी.
बरं, पिया.
खोल. गरमागरम चहा.